आमचे सरकार मराठी माणसांकरता चांगले निर्णय घेते असं आमदार भरत गोगावले यांनी म्हटलं आहे. डोंबिवलीतील होरायझन सभागृहात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस भरत शेठ गोगावले या ठिकाणी यांनी त्यांचं मत मांडलं आहे. आगामी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीकरिता आमचे सर्व आमदार, नेते, उपनेते, जिल्हाप्रमुख, महिला आघाडीप्रमुख, तालुकाप्रमुख, त्यासोबतच माजी नगरसेवक, शिवसैनिक यांचा मेळावा आयोजित केला होता. निवडणुकीमध्ये शिवसेनेची पुढील दिशा, महायुतीत निवडणुका लढवत असताना त्या त्या प्रभागातील जी जी परिस्थितीला समोरे जायचे कसे याकरिता डोंबिवलीतील होरायझन सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला आमदार भरत गोगावले यांनी उपस्थितीत शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत असताना गोगावले यांनी आमचे सरकार मराठी माणसांकरिता चांगले निर्णय घेत असल्याचं सांगितलंय. तर आगामी सार्वत्रिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या मेळाव्यात कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार राजेश मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
येणारे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका यासाठी आमचे सर्व आमदार, नेते, उपनेते, जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, तालुका प्रमुख, नगरसेवक यांचे आज मेळावा आहे की पुढची दिशा काय ठरवायची, काय आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
थोडं कट होईल असं घ्या.
महायुतीमध्ये लढत असताना ज्या ज्या ठिकाणी जशी जी परिस्थिती आहे ह्याला आम्हाला सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आजची आमची मिटिंग.
आपण जर बघितलं तर दोन्ही बंधू एकत्र आले, मराठीचा विषय निघाला. आता ते विजयी जो विजय करणार आहेत, ज्या प्रकारे निर्णय घेतला आणि एक सभा होणार आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
त्याबद्दल आमचं दुमत नाही. आपल्या सरकारने मराठी माणसासाठी जे काय चांगले निर्णय आहेत ते घेतलेत आणि पुढेही मराठी माणसासाठीच हे सरकार कटिबद्ध आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. चल,
राणे साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल आपण वक्तव्य केलं, ते व्हायरल झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
चुकून झालेला शब्द आहे, त्याबद्दल आम्ही सांगितलं की त्यात असं बोलण्याचं काय आमचं इंटेन्शन नव्हतं आणि जे काय चुकून झालं होतं त्यात आम्ही सांगितलं त्यांना, शब्द गेला आमचा, बाकी दुसरं काय नाही. चल.
किती?
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.